कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड. चला तर तुम्हाला दाखवते. त्यासाठी आपण घेणार आहोत बटाटे, साबुदाणा, तिखट आणि मीठ. आपण आता ही बटाटे गॅसवरती शिजायला लावूया. ते शिजायला लावलेले आहेत, तोपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेऊया. बटाट्याचे पापड बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत 2 किलो बटाटे, अर्धा किलो साबुदाणा. साबुदाणा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरला तो बारीक करता येईल. हे बघा, चांगला त्याचा कलर बदललेला आहे. इथे आपण 5 ते 10 मिनिटासाठी याला भाजून घेऊया आणि त्याचा कलर बदलला की त्याला थोडंसं थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. हे पहा, इथे आपला साबुदाणा भाजून झालेला आहे चांगला. त्याचा कलरसुद्धा चांगला बदललेला आहे, थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. हे बघा, इथे आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता याला थोडंसं थंड व्हायला साईडला ठेवूया. इकडे आपले बटाटे देखील शिजून झालेले आहेत, तर बघूया. ते शिजून झालेले आहेत, मी त्याचे साल काढले. आता हे बटाटे आपण किसून घेऊया आणि साबुदाणा तोपर्यंत मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरला थोडंसं बारीक करून घेऊया. इथे आपला साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे आणि बटाटे देखील आपण हे किसून घेतलेले आहेत. थोडीशी मिरची बारीक केली आणि हे मीठ. आता हे सगळं आपण एकत्रित मिश्रण करून घेऊया. बघा, इथे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, बटाटा, साबुदाणा, मीठ आणि मिरची. ते आता एकत्रित मळून घेऊया चांगलं. इथे आपण लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण आता याच्यावरती झाकण ठेवून याला साईडला ठेवून देऊया अर्ध्या तासासाठी, जेणेकरून आपला साबुदाणा चांगला फुलेल. हे बघा, आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, इथे थोडंसं आपण तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप हाताला लावून असे छोटे छोटे गोळे बनवूया, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही म्हणून थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे. हे बघा, गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे पुरी बनवायचं मशीन आहे, त्यात आपला पेपर ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया, ज्याने ते चिपकणार नाही. हे बघा, मग हे असं गोळा ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा पेपर ठेवायचा आणि त्याला थोडंसं असं प्रेस करायचं. आणि हे बघा, हे बघा, आपला पापड तयार झालेला आहे. आणि या पद्धतीने आपल्याला आता सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा, झालं. हे बघा, आपले पापड थोडेसे झालेले आहेत, थोडेसे बाकी आहेत. हे उन्हात सुकवले तरी पण चालतात आणि थोडेसे जर फॅन खाली आपण घरात सुकवले तरी पण चालतात. हे बघा, आपले पापड आता होत आलेले आहेत. हे बघा, आपले पापड आता थोडेसे राहिलेले आहेत आणि आपण लाल तिखटच्या ऐवजी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, म्हणून ते थोडंसं आपल्याला याच्यावरती असं हिरवं हिरवं दिसतंय. बघा, इथे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. आता आपण दिवसभर यांना सुकवायला ठेवूया आणि सुकले की मग आपण याला डब्यात भरून ठेवून देऊया आणि उपवासाच्या दिवशी आपले पापड आपल्याला खायला तयार होणार आहेत. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.